नमस्कार मित्रांनो, ज्येष्ठ नागरिकांना मिळणार 3000 रुपये. वाचा मुख्यमंत्री वयोश्री योजना A to Z ची माहिती आपल्या चॅनलवरती. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. आगामी विधानसभा निवडणुकी पाहता राज्य सरकारने सर्वसामान्यांसाठी योजनेचा पाऊस पडायला सुरुवात केली आहे. त्यातून आज राज्य सरकारने मुख्यमंत्री वयोश्री योजनाची घोषणा केली आहे. या योजनेने 65 वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांच्या खात्यात 3000 रुपये जमा केले जाणार आहेत. त्यामुळे या योजनेचा लाभ कुणाला घेता येणार आहे, या योजनेचे निकष काय आहेत आणि या योजनेत कोण पात्र ठरणार आहेत, जाणून घेऊया आपण सविस्तर. राज्यातील 65 वर्ष वय आणि त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थगिती जगण्यासाठी आणि त्यांना वयमान परतत्वे येण्याचा अपंगत्व, अशक्तपणा यावर उपयोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्य साधने, उपकरण खरेदी करण्यासाठी तसेच मन स्वस्थ केंद्र, योग्य उपचार होण्यासाठी योगा उपचार केंद्र उपलब्ध करणे, मानसिक स्वस्थ संतुलित ठेवण्यासाठी मन स्वस्थ केंद्र, योगा उपचार केंद्राद्वारे प्रबोधन शिक्षण देण्यासाठी पात्र लाभार्थ्यांना 3000 रुपये हे करकमी थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येणार आहेत. योजनेसाठी कोणते कागदपत्रे लागणार आहेत याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. आधार कार्ड, मतदान कार्ड, पासपोर्ट आकाराचे 2 फोटो, राष्ट्रीयकृत बँकेचे पासबुकाचा झेरॉक्स आणि स्वयं घोषणापत्र, शासनाने ओळखपत्र पटवण्यासाठी विहित केलेले अन्य कागदपत्र. योजनेचे निकष काय याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. 31 डिसेंबर 2023 अखेर वयाच्या 65 वर्ष पूर्ण केलेले असावीत. आधार कार्ड असणं आवश्यक आहे. आधार कार्डची पावती देखील चालणार नाही. आधार कार्ड नसल्यास स्वतंत्र ओळखपत्र दस्तऐवजी असतील तर चालेल. लाभार्थी पात्रतेसाठी जिल्हा प्राधान्याकडून प्रमाणपत्र किंवा APL ration card असणं गरजेचं आहे. लाभार्थ्यांचे कुटुंब वार्षिक उत्पन्न 2 लाख रुपयांच्या आत असावे. मग यानंतर अर्ज कसा करायचा याकडे आपण थोडं लक्ष देऊया. या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला आमच्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन हा फॉर्म डाउनलोड करावा लागणार आहे. हा फॉर्म योग्य रीत्या भरून ग्रामपंचायत ऑफिसमध्ये सबमिट करा. फॉर्ममध्ये तुम्हाला पासपोर्ट साईज फोटो चिटकावे लागेल. त्यानंतर तुम्हाला तुमचं संपूर्ण नाव लिहावं लागेल. तुमचं वय, व्यवसाय, गावाचे नाव, तालुका, जिल्हा यासारखे प्राथमिक तपशील भरायचे आहेत. यासोबत लिंग, जात आणि प्रवर्ग, मोबाईल क्रमांक आणि कौटुंबिक वार्षिक उत्पन्न इथे भरायचं आहे. तुम्ही मागील 3 वर्षात कोणत्याही सरकारी योजनेतून लाभ घेतला नाहीत याबद्दल घोषणापत्र भरायचे आहे. हे घोषणापत्र तुमच्या पात्रतेसाठी महत्त्वाचे आहे. फॉर्ममध्ये हे देखील जागा दिलेली आहेत आणि भरणे अनिवार्य आहे.
दरम्यान फॉर्म भरून झाल्यानंतर तुम्हाला आवश्यक कागदपत्रे जोडून तुमच्या ग्रामपंचायतमध्ये फॉर्म जमा करा. या फॉर्ममध्ये तपशील अचूक भरणे आवश्यक आहे, नाहीतर फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.